नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता की मित्रांनो, आता खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. लगातार दोन चार दिवस पाऊस चालू होता मित्रांनो. त्यामुळे आपली हळद पिवळी पडणे, कंदमाशी लागणे, बुरशी येणे, कंद सोडवणे यासाठी मित्रांनो आपण आता माहिती घेणार आहोत. पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारची बुरशी आहे. हे शेंडे करपणे, पाणी पिवळी पडणे प्रत्येक ठिकाणी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, ही पानं पिवळी झालेली, ही अशी पाने करपणे. हे मित्रांनो असे हे करपा नाही मित्रांनो, बुरशी नाही. हे पोंगा जेव्हा असतो गुंडाळलेला त्यावेळेस रसशोषक किडीने याची रस शोषून घेतलेला असतो मित्रांनो या जागचा, त्यामुळे असं दिसते मित्रांनो. हे पाहू शकता, ही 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 बुरशी आहे मित्रांनो. ही डाग दिसतात ना, ही बुरशी आहे. अशा प्रकारच्या बुरशीवर मित्रांनो आपला फवारणी घ्यायची. हे औषध सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला मी. यू पी एल कंपनीचं साप बुरशीनाशक मित्रांनो, साधं स्पर्शजन्य बुरशीनाशक वापरायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये घटक आहेत मित्रांनो, कार्बेडायन्जिम बारा टक्के आणि मॅन्कोजेब त्रेसष्ट टक्के डब्ल्यू जी. आंतरप्रवाही नाही मित्रांनो, हे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. हे घटक असले मित्रांनो यू पी एलचं साप बुरशीनाशक वापरायचं आहे आपल्याला. ही कंपनी नाही भेटली तरी चालते मित्रांनो, हे घटक याच्यातले हे असले पाहिजे मित्रांनो. कारण मित्रांनो आत्ताच आपण आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरायचे नाहीत, कारण पीक लहान अवस्थेमध्ये आहे, छोट्या अवस्थेत आहे आणि याला इतके भारीचे औषध नाही फवारायचे मित्रांनो, साधंच बुरशीनाशक वापरायचे. त्याचसोबत मित्रांनो क्विक फर्ट म्हणून आपण मायक्रोन्युट्रिएंट फर्टिलायझर दिलेला आहे जिलेटेड, पाहू शकता. ह्याच्यामध्ये घटक आहेत मित्रांनो, फेरस आहे दोन पॉईंट पन्नास टक्के, मॅग्नेशियम आहे एक टक्का आणि झिंक आहे तीन पॉईंट झिरो टक्के.